सकाळी घाईघाई स्वयंपाक करताना लक्षात ठेवा या गोष्टी, कमी वेळात होईल चविष्ट स्वयंपाक. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, पोळीच्या डब्यात अद्रकाचे एक ते दोन काप ठेवल्यास पोळ्या छान नरम राहतात. नंबर दोन, वडे बनवण्यासाठी बेसन मिसळल्यानंतर ते मिश्रण व्यवस्थित आहे की नाही हे माहिती करण्यासाठी मिश्रणाचे दोन थेंब एका कपात पाणी घेऊन त्यात टाकावे. जर ते थेंब तरंगतील तर बेसनाचे मिश्रण योग्य झाले असे समजावे. नंबर तीन, कुरकुरीत भजे बनविण्यासाठी बेसनात थोडे मक्याचे पीठ टाकावे, त्याने भजे छान कुरकुरीत होतात. नंबर चार, अंडे उकळताना त्यात थोडे व्हिनेगर घालावे. व्हिनेगर घातल्याने अंड्याचं द्रव्य बाहेर येणार नाही. नंबर पाच, कारल्यामधील कडूपणा कमी करण्यासाठी त्यात मीठ घाला व अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवा की कारलं अजिबात कडू लागत नाही. नंबर सहा, हिरव्या भाज्या कापल्यानंतर त्यांना प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू नये, शक्यतो टाळावे, काचेच्या डब्यांमध्ये ठेवावे. नंबर सात, बटाटे आणि कांदे एकत्र साठवून ठेवू नये, त्यामुळे बटाटे लवकर खराब होतात. नंबर आठ, पनीरला तेलात फ्राय करण्यापेक्षा पनीरला थंड पाण्यात ठेवल्यास पनीर छान नरम व स्पंजी होते आणि खायलाही छान टेस्टी लागते. नंबर नऊ, टमाटरचा पल्प काढण्यासाठी टमाटरचे चार तुकडे करून पॅनमध्ये थोडे तेल घालून मंद आचेवर छान वाफवून घ्यायचे की टमाटरचा पल्प चवीला टेस्टी लागतो, नाहीतर आपण पाण्यामध्ये उकळून घेतले तर त्याची टेस्ट थोडी पानसट लागते. नंबर दहा, भजी बनवताना पिठामध्ये लिंबाचा रस घालावा, त्यामुळे भजीला चव छान येते आणि भजी कमी तेलकट होतात. नंबर अकरा, ताक व दही खाल्ल्यानंतर लगेचच दूध पिऊ नका. या गोष्टी घेताना किमान एक तासाचं अंतर असायला हवं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.